सीताराम ते अलाउन्सिंग करत होते.
सागराचे पाणी कधी आटणार नाही, सूर्याचे तेज कधी मिटणार नाही. सागराचे पाणी कधी आटणार नाही, सूर्याचे तेज कधी मिटणार नाही. एकच काय तर हजार जन्म झाले तरी बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही. बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही. ईश्वर आणि आत्म्याचं अस्तित्व नाकारून शांतीचा मार्ग देणारे तथागत गौतम बुद्ध, ज्यांनी रयतेचे राज्य उभारले असे छत्रपती शिवाजी महाराज, सामाजिक क्रांतीची मुहूर्तमेढ रुजवणारे क्रांतीसूर्य महात्मा फुले, सामाजिक न्यायाचे पुरस्कर्ते राजर्षी शाहू महाराज, समस्त मानवी कल्याणाचे घटनात्मक हित साधून त्यांना संरक्षण निर्माण करून देणारे आधुनिक भारताचे निर्माते घटनाकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या सर्व महापुरुषांना नमन करून मी हर्षदा गायकवाड माझे मनोगत व्यक्त करते. महापुरुष म्हटलं की आपल्यासमोर काही ठराविकच नावे का येतात? मग ते तथागत गौतम बुद्ध असो, छत्रपती शिवाजी महाराज असो, महात्मा फुले असो, राजर्षी शाहू महाराज असो, महात्मा गांधी असो किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो. कारण त्यांनी केवळ आणि केवळ लोकांचे कल्याण व्हावे, कोणावरही अन्याय होऊ नये, त्यांचे हक्क आणि अधिकार त्यांना मिळावेत म्हणून काम केले. महापुरुष कोणत्या एका जातीचे नसतात, तर ते मानवी हिताचे रक्षण करते असतात, म्हणून ते महापुरुष ठरतात. लहान शिवबाने किल्ले किल्ले खेळताना स्वराज्याचे स्वप्न बघितले. राजघराण्याची कोणतीही पार्श्वभूमी नसताना त्यांनी आपल्या मावळ्यांना घेऊन स्वराज्य उभारले. समस्त रयतेचे राजे झाले. त्यांच्या सैन्यात मुख्याच्या पदावर कितीतरी मुस्लिम मावळे होते. 18 पगड जातीतील मावळ्यांनी बलिदान देऊन स्वराज्य स्थापनेत योगदान दिले. आपल्याला अफजल खानचा कोथळा सांगणारे ते या गोष्टी मात्र सांगत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांची जीर्ण झालेली समाधी महात्मा फुलेंनी शोधून काढली. त्यांनी पहिल्यांदा शिवजयंती साजरी केली. महाराजांवरती पवाडा लिहून काढला. जुन्या अनिष्ट प्रथांचा विरोध केला. केवळ अज्ञानामुळे शूद्रांचे हाल होत आहेत म्हणून त्यांनी शिक्षणाला महत्त्व दिले. मुलींची पहिली शाळा काढली. सावित्रीमाईंनी तेवढीच मोलाची साथ त्यांना दिली.
त्यांचा चळवळीचा सर्वात मोठा फायदा इतर समाजासोबत ब्राह्मण्यवादी लोकांनाही झाला. शिवाजी महाराजांनी स्वराज्य सर्व मावळ्यांना घेऊन उभारले. नंतर पेशव्यांनी केलेल्या अघोरी प्रथांमुळे जी सामाजिक दरी निर्माण झाली त्याला महात्मा फुलेंनी मूठ माती देण्याचे कार्य केले. 1890ला महात्मा फुले सोडून जातात आणि 1891ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म होतो, म्हणजेच ज्ञानसूर्याचा जन्म होतो. तथागत गौतम बुद्धांपासून सुरू झालेल्या या महान कार्याला पुढे बाबासाहेब घटनात्मक दर्जा बहाल करतात. बाबासाहेबांना केळुसकर गुरुजींकडून स्वलिखित बुद्ध चरित्र भेट म्हणून मिळतं. रामजी बाबां म्हणून त्यांना संत कबीर समजतात. या लहान मनावर त्यांचे प्रभाव पडतात आणि सामाजिक शोषणातून ते शिकत राहतात. नंतर त्यांना महात्मा फुले हे सामाजिक क्रांतीचे प्रणेते समजतात. ही सर्व प्रेरणा त्यांना घडवत गेली. कधी एकमेकांना न भेटलेले, एका जातीचे नसलेले हे महापुरुष केवळ आपल्या विचारांचे धागे जोडतात. बाबासाहेबांनी तथागत गौतम बुद्ध, महात्मा फुले आणि संत कबीर यांना आपले गुरु मानले, म्हणजेच आपले आयडल मानले. आपले आयडल हीच आपली दिशा ठरवत असतात. जसे आयडल बदलले तशी दिशाही बदलते. म्हणून जसे बाबासाहेबांनी आपले आयडल निवडले तसे आपणही आपले आयडल निवडायला हवे. शैक्षणिक काळात उगाचच कोणत्याही नेत्याची उचलेगिरी करण्यापेक्षा आपण आपले फोकस शिक्षणात करायला हवे. बाबासाहेब म्हणतात, विद्यार्थी दशेत केवळ ज्ञानार्जनच केले पाहिजे. जसे महात्मा फुलेंनी विद्येची महती सांगून शिक्षणाला महत्त्व दिले, तसेच बाबासाहेबांनी शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित केले. ते म्हणतात, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो हे प्राशन करील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. शिक्षणाला मात्र शील आणि सदाचाराची जोड असली पाहिजे. बाबासाहेबांनी आपल्या आयुष्यातील पहिल्या सत्याग्रहाला सुरुवात केली, ती म्हणजे महाडच्या चवदार तळ्यापासून. तो लढा कायम चालू ठेवला, तो थेट धम्म दीक्षापर्यंत. याच काळात त्यांना गांधीजी भेटले. चातुर्य वर्ण मानणारे गांधीजी, वर्णव्यवस्था हिंदू धर्माचा गाभा मानणारे गांधीजी, जातीव्यवस्था मानणारे गांधीजी खऱ्या अर्थाने महात्मा झाले ते म्हणजे बाबासाहेबांमुळे. बाबासाहेबांनी प्रत्येक वेळी दिलेल्या सडेतोड उत्तरातून गांधीजींना खरा भारत समजला. कधी जाती व्यवस्था मानणारे गांधीजी पुढे त्यांनी जाती व्यवस्था नाकारली.
बाबासाहेब या धर्तीवरती एकच असे महामानव होऊन गेले ज्यांनी मनुस्मृतीसारखी एक घटना जाळली जी की समाजद्रोही होती, लोकांना कनिष्ठ मानणारी होती आणि दुसरी राज्यघटना लिहिली ज्यात माणूस हा केंद्रबिंदू आहे. त्यांना न्याय, स्वातंत्र्य, समता चे हक्क आणि अधिकार आहे. देशाची एकात्मताचे हित आहे. बाबासाहेब म्हणतात, मी प्रथमतः भारतीय राहील आणि अंतिमतः भारतीय राहील. आपण आपल्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत देशरक्षणासाठी झटले पाहिजे. गोलमेज परिषद, स्वतंत्र मतदारसंघ यातून जन्माला आलेल्या पुणे करार आणि काळाराम मंदिरच्या पार्श्वभूमीनुसार गांधीजींनी बाबासाहेबांना दोन मंदिर, एक सुब्बरायन मंदिर आणि दुसरे अयंगार मंदिर सत्याग्रहासाठी पाठिंबा मागितला. तेव्हा बाबासाहेब म्हणतात की बापूजी, तुम्हाला चातुर्य वर्णाची उतरण उलटी असलेली चालेल का? जर तसे नसेल तर आम्हाला फक्त देवदेव करत बसायचे नाही. तीर्थयात्रा करून, उपवास करून आमचे प्रश्न मिटणार नाही. या उलट आम्हाला आमचे राजकीय हक्क अधिक महत्त्वाचे आहेत. राजकीय सत्ता ही ती किल्ली आहे ज्याने प्रत्येक समस्येचे कुलूप उघडू शकते. लोकांना जागृत करताना ते म्हणतात की जा, तुमच्या घराच्या भिंतीवरती लिहून ठेवा की मला या देशाची शासनकर्ती जमात व्हायची आहे. बाबासाहेब हे भारताबाहेर जागतिक नेते असतात आणि भारतात मात्र ते एका विशिष्ट समाजापुरते. ही दळभद्री विचारसरणी आपण बदलली पाहिजे. महामानवाला शेवटी वंदन करून एवढेच म्हणेल की जे शिकलेच नव्हते कधी हाती त्यांच्या खडगे दिलीस, जे शिकलेच नव्हते कधी हाती त्यांच्या खडगे दिलीस, जे बोललेच नव्हते कधी कंठात त्यांच्या ब्रह्मास्त्र दिलीस. मानवी कल्याणाचे बीजे पेरताना तू फक्त नि फक्त माणूस पाहिलास. मानवी कल्याणाचे बीजे पेरताना तू फक्त नि फक्त माणूस पाहिलास. पिढ्यानपिढ्या शोषित वंचितांना न्याय देत त्यांच्यात स्वाभिमान जागविलास. समतेसाठी झगडत असताना तू प्रज्ञेची पेरणी केलीस. समतेसाठी झगडत असताना तू प्रज्ञेची पेरणी केलीस. सोबतच बुद्धाची शील आणि करुणा शिकवलीस. हे महामानवा, हे महामानवा, तुझेच बोट धरून चालताना माणूस मी होत आहे. तुझेच बोट धरून चालताना माणूस मी होत आहे. जय भीम.